प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी eknath shinde यांची जोरदार मोर्चे बांधणी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. लोकसभा त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं आपल्या पक्षानं यश मिळवलं तशाच पद्धतीचं यश येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला मिळवायचंय अशा प्रकारचं मत eknath shinde यांनी आपल्या पक्षाच्या मंत्र्यांसमोर व्यक्त केलेलं आहे. eknath shinde यांच्या shivsena या पक्षाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जय्यत तयारी सुरू केली आहे. eknath shinde यांच्या पक्षामध्ये दररोज नवनवीन पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. विशेष करून महाविकास आघाडीतील नाराज नेते मंडळी आणि यामध्ये प्रामुख्याने uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील मातब्बर नेते मंडळी जी सध्या uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये नाराज आहेत, uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे नाराज पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने खरं तर eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये सहभागी होताना दिसत आहेत. विशेष करून पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई या पट्ट्यामध्ये ही संख्या जास्त दिसते. मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील कार्यक्षेत्रातील म्हणजेच uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील चाळीस माजी नगरसेवक हे eknath shinde यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून shivsena या पक्षात सहभागी झालेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे पक्ष प्रवेश सोहळे सातत्याने होताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे महायुतीमध्ये पक्ष प्रवेशासाठी खरं तर होड लागलेली आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतील तिन्ही पक्षांना ऐनवेळी स्वबळावरती लढावे लागतील अशा पद्धतीचे चिन्ह सध्या दिसत आहेत आणि त्याच स्वबळाची तयारी म्हणून मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आणि मोठ्या मोठ्या महानगरांमध्ये होताना दिसत आहेत. eknath shinde यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी म्हणून आपल्या पक्षाच्या मंत्र्यांची एक बैठक घेतली. कॅबिनेट बैठकीनंतर ही बैठक खरं तर eknath shinde यांनी घेतली. या पक्षाच्या जे मंत्री आहेत त्यांना eknath shinde यांनी काही मार्गदर्शन केलं. यामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्याला विधानसभा त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीप्रमाणे लढायच्या आहेत, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये eknath shinde यांच्या पक्षाला महायुतीमध्ये चांगलं यश मिळालेलं आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला ताकदीने उतरायचं आहे. त्याचबरोबर ज्या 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 कॅबिनेट मंत्र्यांकडे ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे त्या जिल्ह्याच्या शेजारील जो जे जिल्हे आहेत त्यांची जबाबदारी, राजकीय जबाबदारी त्या त्या कॅबिनेट मंत्र्यांनी घ्यावी अशी अपेक्षा eknath shinde यांनी व्यक्त केलेली आहे. त्याचबरोबर स्थानिक पातळीवरती म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जर यश मिळवायचं असेल तर कार्यकर्त्यांना ताकद द्यावी लागेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. जर कार्यकर्त्याला ताकद दिली तरच विधानसभा आणि लोकसभेमध्ये आपल्याला यश मिळू शकतं, हे eknath shinde यांना चांगलंच माहित आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून eknath shinde यांनी आपला राजकीय प्रवास एका सामान्य कार्यकर्त्यापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंत आणि पक्षाच्या प्रमुख नेत्यापर्यंत केलेला आहे. त्यामुळं सामान्य कार्यकर्त्याचं पक्ष संघटनेमधील महत्व eknath shinde यांना चांगलंच माहित आहे. त्यामुळं या सामान्य कार्यकर्त्यांना आपल्याला मोठी राजकीय ताकद द्यायची आहे, त्यासाठी मोठी रसद ही खरं तर या कार्यकर्त्यांना निवडणुकीवेळी द्यावी लागेल. त्यामध्ये प्रामुख्याने eknath shinde यांनी स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांचं महत्व लक्षात घेऊन या कार्यकर्त्याच्या पाठीमागं मंत्र्यांनी आपली पूर्ण ताकद उभी करावी अशा स्पष्ट सूचना खरं तर आपल्या मंत्र्यांना दिलेल्या आहेत. अर्थातच या बैठकीमध्ये निधी वाटपावरून काही म्हणजेच निधी वाटपावरून म्हणजे ajit pawar यांच्या अर्थ मंत्रालयाकडून eknath shinde यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना, आमदारांना योग्य प्रमाणात निधी दिला जात नाही, ही ह्या मुद्द्यावरती सुद्धा खरं तर चर्चा झाली. एकंदरीत येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक, या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळवणं हे राजकीय दृष्ट्या किती गरजेचं आहे हे eknath shinde यांना चांगलंच माहित आहे. कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं एक मोठं आव्हान हे eknath shinde यांच्या समोर आहे आणि एकंदरीत दुसऱ्या बाजूला uddhav thackeray यांच्या शिवसेने सुद्धा शिवसेनेशीही eknath shinde यांच्या शिवसेनेला लढावं लागणार आहे. त्यामुळं एक प्रकारे दुहेरी आव्हान हे eknath shinde यांच्या शिवसेनेला पेलायचं आहे. त्यामुळं आणि विशेष करून नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि uddhav thackeray यांची shivsena यांचं तगडं आव्हान पक्षासमोर असू शकतं. कारण जरी महायुती असली तरी महायुती ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही ज्या त्या त्या जिल्ह्यातील आणि त्या त्या महानगरपालिका क्षेत्रातील राजकीय परिस्थिती, स्थानिक राजकीय परिस्थिती कशी आहे यावरती महायुतीची गणितं अवलंबून आहेत. त्यामुळं महायुतीतील तिन्ही पक्ष जरी सध्या राज्याच्या सत्तेमध्ये एकत्र असले तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे तिन्ही पक्ष स्वबळा स्वबळावरती आणि स्वतंत्रपणे ऐनवेळी लढू शकतात, हे eknath shinde यांना चांगलंच माहित आहे. त्यामुळं eknath shinde यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रामध्ये, त्याचबरोबर नगरपालिकांमध्ये, नगरपंचायतीमध्ये पक्षाची स्थानिक ताकद लक्षात घेऊन त्या त्या ठिकाणी म्हणजे जिथं पक्षाची ताकद कमजोर पडत आहे त्या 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 ठिकाणी महाविकास आघाडीतील आणि विशेष करून uddhav thackeray यांच्या शिवसेनेतील नाराज नेते मंडळींना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपल्या पक्षामध्ये ओढण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांना यशही मिळताना दिसतंय. म्हणजेच eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये दररोज पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. त्यामुळं eknath shinde यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही अत्यंत सिरियसपणे घेतलेली आहे. लोकसभा आणि विधानसभेला जो स्ट्राईक रेट eknath shinde यांच्या शिवसेनेचा राहिला तशाच पद्धतीचा स्ट्राईक रेट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राहावा ही eknath shinde यांची अपेक्षा आहे. कारण जर ऐनवेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावरती लढाव्या लागल्या तर eknath shinde यांना भारतीय जनता पक्ष असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर uddhav thackeray यांची shivsena असेल, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील इतर नेते, इतर पक्षांचा सुद्धा सामना करावा लागेल. त्यामुळं eknath shinde हे प्रत्येक जिल्ह्याचा, प्रत्येक महानगरपालिकेचा आणि एकंदरीत नगरपालिकेचा आढावा घेऊन जिथं पक्ष कमजोर वाटत आहे त्या त्या ठिकाणी पक्षामध्ये मातबर नेते मंडळींचा पक्षप्रवेश होताना दिसतोय किंवा ज्या पक्षामध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये पक्षाची ताकद चांगली आहे अशा ठिकाणी सुद्धा पक्षाची ताकद वाढावी म्हणून पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. eknath shinde यांनी आपल्या पक्षाच्या आमदारांना आणि मंत्र्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांना खरं तर कामाला लावलेलं आहे. त्यामुळं येणारी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही महायुतीच्या दृष्टीनं खरं तर अत्यंत महत्त्वाची असणार आहे, परंतु eknath shinde यांच्या दृष्टीनं ती अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण या निवडणुकीत ajit pawar यांच्या राष्ट्रवादी congress पक्षाची आणि भारतीय जनता पक्षाची साथ किती मिळेल हे सांगता येत नाही, किंवा या दोन पक्षांचा मोठा विरोध हा स्थानिक पातळीवरती eknath shinde यांच्या पक्षाला होऊ शकतो. त्याचं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे ठाणे महानगरपालिका, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्ष eknath shinde यांच्या शिवसेनेला लढण्यासाठी किती जागा देईल, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, सातारा असेल, सोलापूर असेल किंवा वेगवेगळ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत eknath shinde यांच्या पक्षाला भारतीय जनता पक्ष बरोबर घेईल का, असे वेगवेगळे खरं तर प्रश्न eknath shinde यांच्या समोर आहेत. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची राजकीय महत्वाकांक्षा आणि एकंदरीत devendra fadnavis यांचं एकंदरीत निवडणूक व्यवस्थापन पाहता eknath shinde यांच्या समोर भारतीय जनता पक्षाचं मोठं आव्हान असणार आहे आणि ajit pawar त्याचबरोबर uddhav thackeray यांच्या शिवसेनेत सुद्धा सुद्धा मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच म्हणजे निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच eknath shinde या निवडणुकासंदर्भात रणनीती आखताना दिसत आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मातबर नेत्या नेते मंडळींना आपल्या पक्षामध्ये सहभागी करून घेताना दिसत आहेत. eknath shinde यांनी आपल्या पक्षातील कॅबिनेट मंत्र्यांवरती त्या त्या जिल्ह्याची म्हणजे कॅबिनेट जे eknath shinde यांच्या पक्षाचे जे कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांच्याकडे ज्या पा-, ज्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे त्याच्या शेजारील जिल्ह्याची जबाबदारी ह्या कॅबिनेट मंत्र्यांनी घ्यावी अशी अपेक्षा eknath shinde यांनी आपल्या मंत्र्यांसमोर व्यक्त केलेली आहे. म्हणजे एक प्रकारे eknath shinde यांनी या निवडणुकीकडे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे या गांभीर्याने घेतलेल्या आहेत. त्यामुळे या निवडणुका या खरं तर इंटरेस्टिंग होणार आणि या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये सुद्धा मोठा संघर्ष पाहायला मिळू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.